हे याच्यान पण आले आले जे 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 टाक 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 खाली टाक. चिंबोरी तर बिजा एक लगेच फगायले. बघूया ये फगान काय येत आहे. आईले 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 विजय आईले. तर आता मित्रांनो दत्ताना फग उशील ते बघूया काय येत आहे. सध्या तर चिंबोरा जाम कमी येतील. मुशी आणले आणि विजा पाऊस. हे बघा एक शिंगरूचा दांडे आले. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरे आहेत. तर मी तुमचा प्रांशित आपल्या Vashikar स्वागत करताय. तर मित्रांनो आपण आज आले फगावा आणि बघा नाना फगू शिलता यो पण खाली गेले. तर बघूया एकच झोला येणार आहे. बघू आता किती मिनिटाचा होतंय आणि किती मिनिटाचा नाही. ब्लॉग छोटा झोल मला तर वाटतंय. तुम्हाला दाखवत आहे हे एक झोला नानाला कधी चिंबोऱ्या येतात ते बघा आता नक्कीच.
आली बघा, आली बघा.
आईले पिशवी आली, पिशवी आली. पिशवीच्या बाय वजन वाटतं.
दांड्या माझा का दांड्या यायला बघ बघ त्यांनी काय नाही
हा तो उचल उचल बघ उचल. आईले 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 परल परल जे आतमध्ये.
ते बघ
हा जे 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 टाक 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 खाली टाक. बघ चिंबोरी बा चिंबोरी चार पाच फक पालवलं. त्याच्यानंतर एक चिंबोरी आले. तर बिजा एक लगेच फगायले. बघूया ये फगान काय येत आहे. आईले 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 बीजे काय आले जे टाक टाक. बीजे एक दोन व्हायला दोन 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 चिंबोरे व्हायला हे झाले. अजून बघू कधी येतात. आईले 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 आयजे मीडियम साईजचे चौऱ्याऐंशी चिंबोरी आहे. कुर्ली आहे. मला पाय वरती ठेवावं लागते. खाली चिंबोरी आहे तीन. चावला तर वांदा होतील चालाचा. आयली बा बिजी एक आयली. जे जे टाक टाक बस. चिंबोऱ्या.
दत्ता नाना दत्ता नाना
हा दत्ता ना कधी पग टेकलेस?
चाळीस
चाळीस पग टेकले बघा. हे बीजा एक पग आहे. आले आयले आयले परली असती बघा, ही परली असती. लोखंडाच्या ते दांडावर होते ते चिंबोरी. हो बरे आयले तरी नाही. खाली गेला खाली गेला. पाठी बेसले बाया पाय वरती करून बघा चिंबोरी चावल बिवल म्हणून. म्हणजे बीजा एक फगायला बघूया याच्यानं काय येत आहे. नाही खाली गेला बघा. मँग्रोव्हची जिटान जाऊन चिंबोऱ्या पकडून तुम्हाला दाखवतोय आम्ही चॅनलला. हे बारीक एकदम. आता चिंबोरे काम कमी आले ना.
हा
हे पावसाने शाप वाटलेली. वादळ किती वेळा आयला.
तो पण खाली गेला. हे बघ अशी साईडला डगरा वेगरा देणे, डगरांची चिंबोऱ्या उतरतान फगान येतात.
आयशे पावला तुम्ही आयशे पावला
एक खाली आला. हा हा मुश्या बिजा बेनल्यान बिजा. मुश्या एक तर जास्त कोण बांधित नाही, पायच बेनतान, पण मुश्यानं लवकर चिंबोरी येत. हे बघा ते या अंगाने चालल्या. आपलं खुबा पण चालू नाही होत नाही. वारा बीजा सुटले बीजा आता पिशवी येईल ती. बघूया आता ये फगान काय येत आहे. ते ते बाजूला ते खोस होती म्हणून ते मस्त येत होते आया त्या पाठी. आता बघू हाय सगळा वरचा भाग आहे. आहे यावाला पाहिजे चिंबोरी नाही. त्यावेळी ते अजून बिजी दोन लोक आली त्यावेळी पण फक्त टेकलेलं आहे. पहिला टेकला असतील तर कमी येतील चिंबोऱ्या. हे बघा आईला बीजा एक फक्त. हे बघ ह्याच्या ना बारीक आहे, बारीक आहे, बारीक चिंबोरी होती. बीजा एक आईले. बघूया याच्यानं काय येत आहे. याच्यानं आईले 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 गेली. हा ती तयार ती आईले आईले याच्यानं पण आले. म्हणून नंतरला दाखवित आहे सगळं. आता कधी बघ तरी पाहिलं असेल आपण जवळजवळ तीस पग पाहिलं बघा जवळजवळ.
तीस तीस पारे तीस.
याच्यानं पण आले बघा. आईसा नाही का सगळेच बघा येतील चिंबोऱ्या, काही फक्त फुकाट पण जातात. कचरा बघा ते जास्त करून खारी पगान पिशव्या येतात.
तुम्ही नाही होतं तुम्ही काय
हा चल बरं तुझ्याबरोबर येते मग. हा दोन दोन झोलो आहे. हा आवाज येतोय. मित्रांनो बाबा पण आले. आता तुम्हाला यो दोन दोन ब्लॉक दिसतील, हे वेगवेगळे पार्ट दिसतील. आईले आईले अ जेली पग फाटलेला आता. हे बघा एक फगायला. हे बघा एकदम आता झिटान आयलो. झिटान पण नाही येत बघा तेवढ्या.
आवडत जवळ जवळ टेकले.
जाम जागा नाही ना, जागा नसल्या मित्रांनो जवळ जवळ टाकायला लागतं. नाही बघा तुम्हाला चिमोरा दाखवतोय मी. हे बघा, हे बघा कधी झोलं इथलं सरी.
दाखव फक्त पाय. आणि एक दुसरा
यो दुसरा चाळीस फगान, चाळीस फगाचा दोन झोले आहेत बघा. काही नाही चिंबोरे. कधी डझन असेल तरी दीड, मग दीड डझन तर म्हणजे मोठ्या पण नाही, मीडियम.
दीड दीड डझन.
हा हे बघा, बारीक बारीक चिंबोरी. आपला बाबा पण आले. हे बघा आहे, बाबाला आवाज दिला मी, त्याच्या आला असता त्या कॉल मला, माझा ब्लॉग रवला असता. हे बघा चिटांची चिंबोरी.
काल काल बरं होतं काल काल बरं होतं काल.
हम्म काल मी काही आयला नाही तरी सरकून. बाबा आयले आता कॉल मला जाऊ. बाबा कधी झाले आणलेस? एकच झाली आणले बस. चला बघले बघले.
बघ त्या
हे बघा धन्यवाद ना आणल्याबद्दल. बघा चिंबोऱ्या,
खाला उघड.
बघा चिंबोऱ्या काही नाही आलं ना तरी.
काही नाही.
नाना होता काल बरे होते बता. हे तर कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. चला बाय बाय.